आपण सगळ्या या ठिकाणी बोलवण्यात आले आहे. त्याच्यामध्ये कराड शहर या परिसरात वीस तारखेला एक तेवीस तारखेला एक प्रेत सापडलेला होता. त्याच्यामध्ये जुना कोयना जो पूल आहे त्या परिसरमध्ये हा प्रेत सापडला होता आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये क्लिअर कट असे चिन्ह होते की हा जो व्यक्ती आहे याचा खून झालेला आहे, कारण त्याच्या बॉडीवर इंजरीज होते. हा व्यक्ती एक पाईपला बांधलेला होता दोरीने आणि त्याची बॉडी जी होती ती काही दिवस जुनी होती, त्यामुळे त्याची ओळख पण पटत नव्हती. त्यामुळे लगेच आपण याच्यामध्ये तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल केला. हा जो व्यक्ती आहे, मयत आहे, त्याच्या बाबतीत कुठलाही क्लू त्या ठिकाणी नव्हता, कुठलेही साक्षीदार नव्हते आणि त्या स्टेजपासून या गुन्ह्यामध्ये तपास करायला सुरुवात कराड शहर आणि स्थानिक गुन्हे शाखेची टीम यांनी एकत्रितपणे सुरू केली. त्याच्यामध्ये ह्या मयताचा ओळख पटवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे टीम तयार केले. मुंबई, पुणे, कर्नाटक, आजूबाजूचे जे जिल्हे आहे पश्चिम महाराष्ट्रात, त्या सर्व ठिकाणी हे टीम आम्ही पाठवले आणि पाठवल्यानंतर थोडी थोडी माहिती आम्हाला मिळायला लागली. काही गोष्टी ह्या मयताच्या अंगावर असलेल्या काही चिन्ह याच्यातून आम्हाला मिळाली, काही गोष्टी त्याच्याकडे असलेल्या काही वस्तू होते त्याच्यातून काही आम्हाला क्लू याच्यामध्ये मिळाला. परंतु याच्यामध्ये जो ब्रेक थ्रू होता तो आम्हाला असं मिळाला की याच्यामध्ये तांत्रिक तपास करता करता काही फुटेजेस आम्हाला प्राप्त झाले. त्या व्हिडिओ फुटेजेसमध्ये आम्हाला काही गोष्टी संशयित अशा वाटल्या आणि ह्याचा आम्ही तपास करायला जेव्हा सुरुवात केली तर आम्हाला काही लोक सापडली आणि इंट्रोगेशनच्या वेळी जेव्हा आम्ही त्यांना बोलवलं तर त्यांनी या गुन्ह्याची कबुली आम्हाला दिलेली आहे. त्याच्यामध्ये एकत्रित तीन जणांनी हा गुन्हा केलेला आहे. या तिघांनी मिळून हा जो व्यक्ती आहे याच्यासोबत काय त्यांचे आर्थिक व्यवहार होते, पैशाचा देवाणघेवाण होतं आणि ह्याच्यामध्ये त्यांच्यामध्ये मतभेद तयार झाले होते आणि भांडणं तयार झाले होते आणि ह्या लोकांनी ह्या मैताला मारहाण करून मारल्यानंतर हा मैताला एका पाईप, एक सिमेंटचे पाईप घेऊन त्याला बांधला आणि बांधल्यानंतर त्याला पाणी टाकून दिलेलं होतं आणि तेव्हापासून हे सगळे जे होते फरार एक प्रकारे झाले होते किंवा बाहेर येत नव्हते आणि याची माहिती देत नव्हती. आता याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये दोन आरोपी आमच्या ताब्यात आलेले आहेत. दोघांना आज आम्ही माननीय न्यायालयाच्या समोर हजर केलेला आहे आणि सहा तारखेपर्यंत यांची पोलीस कस्टडी आम्हाला मिळाली आहे. राहिलेला जो तिसरा आरोपी आहे त्याचा देखील आम्हाला नाव समजलेलं आहे आणि आम्ही आज अति अशी अपेक्षा व्यक्त करतो की लवकरात लवकर तो आरोपी आम्हाला मिळून जाईल. अशा प्रकारे खूप क्लिष्ट आणि एक गंभीर गुन्हा सातारा पोलीस दलाच्या स्थानिक गुन्हे शाखा आणि कराड शहरचे के एन पाटील साहेब, त्यांचे टीमचे डी बीचे इन्चार्ज पतन पाटील साहेब, स्थानिक गुन्हेचे देवकर साहेब, सुधीर पाटील साहेब, त्यांची सर्व टीम आणि एकंदरीत सगळ्यांनी मिळून हा तपास केलेला आहे आणि याच्यामध्ये आरोपी शोधले.